बातमी राष्ट्रवादीतून. राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवारांची आज मुंबई ईडीकडून चौकशी केली जाणार आहे. मात्र आता रोहित पवारांसाठी खुद्द शरद पवार मैदानात उतरलेत. शरद पवार आणि सुप्रिया सुळे रोहित पवारांच्या समर्थनासाठी उतरलेले आहेत आणि शरद पवार गटाचा पक्ष कार्यालय मुंबईतल्या ईडी ऑफिसजवळ आहे. पवार तिथेच थांबून राहणार आहेत. आणि या संदर्भात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या काही प्रतिक्रिया येतात, पाहूया.
प्रश्न थेट विधान भवनामध्ये मांडण्याचा सर्वात पहिला प्रयत्न केला रोहितदादांनी. रोहितदादांच्या कंपनीमध्ये हे झालं असेल, त्याला त्या सगळ्या चौकशीला सामोरं जायला रोहितदादा तयार आहे. पण आज दादांना स्वतःला वैयक्तिक नोटीस धाडली, हे एकदम संपूर्ण सुडाचं राजकारण आहे. मी तुम्हाला सांगतो, तलाठी भरती प्रकरण असेल, त्याचा सगळ्यात पहिला आवाज रोहितदादांनी विधान भवनामध्ये मांडला. पण तलाठी भरती प्रकरणामध्ये काय दिवे लावले ते तुम्हाला चांगलं माहिती आहे. ह्याचा आवाज सर्वात प्रथम रोहितदादांनी हे केला. युवकांसाठी आज दादा भांडतात, जीवाचं रान करतात.
रोहित पवार यांनी विविध प्रकारे आवाज उठवला सरकारच्या विरोधात आणि म्हणूनच आज त्यांना ईडीने चौकशीसाठी बोलावलेलं आहे आणि ते सुद्धा हजर होत आहेत. ह्याच भावना या कार्यकर्त्यांकडून व्यक्त होत आहेत. आता 10:30च्या दरम्यान रोहित पवार या ठिकाणी येतील आणि चौकशीला हजर होतील. तोपर्यंत मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे सगळे समर्थक आहेत त्यांचे ते या ठिकाणी जमा होणार आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमेश मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.